गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
शासन एवढं नियोजन करते तरी शेतकऱ्याला समजायला मार्ग नाही. लोक काही करतात कुठाने. मायला इथं कोणीतरी झकमारी केलेली दिसती. एवढं पाण्याचं नियोजन करतोय आम्ही, सगळे लोक सुधारायचे लक्षणच नाही त्यांचे, मला काय कळत नाही. हा आता हे सगळं आहे ना एकदाच उपसून टाकतो मी. लोक बिंदास साहेब टाकतात, काय करणार आपण, काय बोलणार तरी काय. अरे इथं पण झक मारली वाटतं कोणतरी. मायला 100 वेळा सांगितले, आता कुणाचं पण असू दे साहेब, फेकूनच देतो. कुठला जागीरदार असू दे, आता मी त्याचं काय ऐकणार नाही. शासन एवढं सगळं सोय करून आम्हाला असं त्रास देतात.
हो साहेब, हो साहेब, ए पाटकरी साहेब, पण कशाला काढलं?
तुम्हाला काहीतरी ऐकलं पाहिजेत ना. इथे लोकांना पाणी नाही प्यायला, वरती बी नाही खाली बी लोकांना पाणी नाही, एवढा मोठा दुष्काळ पडलाय.
असं असं कुठं फेकून देतात होय ते?
तुम्हाला रीतसर पाणी वापरा.
साहेब पण कशाला काढला?
अरे तुम्हाला काहीतरी ऐकलं पाहिजे ना, लोकांना एवढा मोठा दुष्काळ पडलाय, पाणी नाही प्यायला लोकांना.
पण नीट काढायचं ना ती पद्धत असती काढायची काहीतरी.
तसं नाही ना, तुम्ही रीतसर पाणी पाणी परवानगी घ्या, पाणी परवानगी घेऊन पाणी वापरा ना तुम्ही.
ती गाडी बंद करा अगोदर, ती गाडी बंद करा. कसली परवानगी?
चुकीची कामं करू नका.
पण ती फेकायचं काय गरज होती? नीट फेकायचं असतं, काय लिमिट असती.
अधिकारी आम्हाला सोडत नाही. तुम्ही आम्ही आमचं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा. अरे तुम्हाला काय कळतं का ना, लोकांना पाणी नाही प्यायला आणि तुम्ही अनलिगली पाणी वापरता इकडून.
हे बघा पाटकरी, तुम्ही आम्हाला जास्त शहाणपणा शिकवू नका. हे पाणी आमचं आहे, त्यामुळं आमच्या मर्जी आम्ही काही करू.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, हे असं करायचं नाही, हे योग्य नाही.
काय चुकीचं आहे? काय चुकीचं आहे? तुम्हाला कळतं का नाही काय?
काय रे, काय म्हणणं आहे तुझं? सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुझ्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करेल मी.
हो साहेब चुकलं, कशाला शेतकऱ्याचं मारण करता? एवढ्या वेळेस पाणी सोडा ना.
अरे असं नीट बोल ना. तू जर गोड बोलला तर मी नक्की तुझं ऐकल, पण आता मी जे तुला सांगितलंय ते कोणाला सांगू नको. ठीक आहे, चालू चाल राहू दे तुझं.
ए पोरांनो, पाटकरी दिसलं का रे तुम्हाला?
का होतं ते काय झालं इतकं रानात?
अरे पोरांनो, तुम्हाला काय माहिती, त्या पाटकऱ्याने माझं सायपण कॅनेलवरलं काढून टाकलंय. त्याच्यामुळं माझ्या डोक्यावर टेन्शन आले, त्याच्यामुळे मी चाललोय पाटकऱ्याकडे.
अहो, आपल्याच जमिनी आहे त्या.
आज सगळं आपलंच आहे, बस कॅनेल आपलाच आहे, आपल्याच रानातून गेला शेतकऱ्याच्या कॅनेल.
हां हां.
पण आता हे नेमकं पाणी तरी कोणाला चालवलंय? खाली खाली खाली.
काय
शेतकऱ्याला पाणी नाही द्यायचं, मग नेमकं पाणी कोणाला द्यायचं हे?
काय करायचं काय आता नक्की?
हा हाच प्रश्न पडलाय ना नेमका.
अरे खरे किती माझी दे गोटी, माझी गुड्डी दे. माझी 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 गुड्डी दे. माझी
आहे का त्याच्या बापाचं पाणी आहे का?
अभि तीच मग ना का माझं चालू आहे, सायपण काढून फेकून दिलंय म्हणे.
बोल ठोका त्याला, काय मदत लागेल सांगा.
संताप झाला माझ्या जीवाला. चालतंय चालतंय, तसंच करतो आता, बघतो मी.
पैसे खातो. अरे तसंच असतं पाटकऱ्याचं. अरे पाटकरी म्हणजे माझा पप्पा म्हणायचं, पाटकरी म्हणजे पाटाव पैसे खातो. कोण असतं ग पाटकरी? मला काय माहिती पाटकरी फिटकरी कोण.
अहो पाटकरी दिसला का? पाटकरी पाटकरी पाटकरी
काय कोणा
अहो, बंद तरी करायला ते पाटकरी.
अरे पाण्याच लय अवघड झालं इकडे.
हा ना,
तुम्ही पिऊ नका, तुम्ही ठोका, मी आहे मागे तुमच्या.
आता पर्याय तोच राहिलाय माझ्याकडून आहे ना, पर्याय तोच राहिलाय.
हा नाही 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 प्यायचं नाही, बिंदा चालू करा, हाय मी येत आहे हो. काय अडचण आली मला फोन करा.
चालतंय चालतंय चालतंय, हा चालतंय.
हा हा अजिबात काय दाबायचं नाही, काय नाही.
हो पुढं तुम्ही, वा. चालतंय चालतंय, वा पुढं.
हा ते पुढे जा की, चल ते पुढे पुढं. हा चल चल पुढे, ते पुढे पुढं. हा निघाला की ओके. करा.
अहो मालक, त्या कॅनेलमध्ये सायपण टाकलं होतं का, दिलं ना राव त्या पाटकऱ्याने फेकून.
हं. हो. काय सांगता?
मग काय सांगायचं तुम्हाला,
अरे बापरे,
पूर्ण एक दिवस गेला मला सायपण जोडायला, पाणी त्यात भरायला पायपामध्ये, आणि त्याने राव 2 मिनिटात तर ते फेकून दिलं.
अरे बापरे, असं का?
मग काय तर
बरं बघू, मी भेटल्यानंतर त्याला सांगतो मी समजावून.
घ्या तुम्ही ती गाठ घ्या राव, काय सांगायचं, अख्खा दिवस माझा त्यात फेल गेलाय.
हां, होय ना?
हा
नाही नाही, मी बोलतो त्याला, भेटू दे मला, मी बोलतो त्याला.
चालतंय. अहो मालक, तो जर भेटला असता ना मला रागाच्या तडाख्यात, तर मी अक्षरशः त्याला ठोकलाच असता.
हं. हां. अहो शामराव, अशी ठोकाय माराय जोडायची भाषा कशाला? मी सांगतो म्हटलं ना त्याला. हां, मग
नाही सांगा तुम्ही समजून, पण काय राव राग.
रागाच्या तडाख्यात ते होऊन गेलं असतं.
आहे बरोबर आहे. नाही नाही नाही, रागावर नियंत्रण ठेवा. हां, एकदम मारा झोडायची भाषा करू नका. शेवटी सरकारी कर्मचारी आहे तो. हां, उद्या काय झालं तर तुमच्या चांगलं येईल. हां, मी बोलतो त्याला, मी समजावून सांगतो. हं?
अरे ते एक मग माझ्याकडून चुकी झालेली दिसते बरं का मालक.
हां मग. हं.
रागाच्या भरात राव काहीतरी झालं असतं माझ्याकडून, लय मोठी चूक झाली असती.
मग
बरोबर आहे ना, ती शासकीय कर्मचारी आणि मी असला अडाणी असल्यामुळं अक्कल कमी, काहीतरी रागाच्या भरात माझ्याकडून ही नक्की झालं असतं बरं का.
खरं आहे.
आणि मी तर सालाचाच गडी तुमचा, पण तुम्हाला बी त्रास झाला असता माझ्यामुळं.
मग
तुला कोणाची इथं पाणी न्यायचं होतं?
बरं शामराव, चला आपण.
चला चला मालक चला,
हां, बरंच रान वाढलंय, आपले ही मळ्यातली कामं करू. हां चला या
चालतंय की हो चला चला.
या शामराव या. काय सगुणाबाई, व्यवस्थित आहे?
चाललंय काम. काय केलं काय केलं त्या पाटकऱ्याला? साऱ्या गावात बोंब उठली. कशाला गेलतो तुम्ही भांडायला? काय तुमच्या बापाच्या घरचा पाटकरी आहे होय? सरकारी कामगार
अगं मग मला काय माहिती असं होईल म्हणून,
का तुमच्यावर कंप्लेंट नाही व्हायची वय? गरीब पोट भरतो ना आपण जणू यांच्यात कामाला आहे ना, तुम्हाला कळत नाही वय?
आणि ती माझ्याकडून लय मोठी चुकी झाली.
मग
नाही, मी त्यांना समजावून सांगितलंय आता. नाही जाऊ दे, मी समजावून सांगितलंय आता शामरावांना, होईल आता त्यांचा राग शांत.
आणि झाली आता माझ्याकडून चुकी, त्याला काय करणार आहे मी ते?
आपण आपण पोट भरायला आलो माणसं इथं. कसं आहे, ह्या शेतकरी मोठे मोठे शेतकरी पैसे भरून बाजूला निघताना आपण गरिबांना जायचं का फाशीला?
नाही,
हा
खरं आहे
मी पाटकरीची माफी मागीन.
मग
चुकी झाली ना माझ्याकडून, मी पाटकरीची माफी मागीन, म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना बी त्रास होणार नाही माझ्यामुळं.
अहो ज्याचा ऊस जळतो त्याचाच जळतोय, ज्याचं चांगलं होतं त्याचंच चांगलं होतंय. गरिबांनी पोट भरायचे का जायचं? अहो आपल्याला पोट भरतं, आपण गरीब माणसं आहेत. हा आपण ह्या बांधा त्या बांधाला काम करायचं, पोट भरायचं. गरीबाला कुठतरी आहे का पोट भरल्याशिवाय पर्याय नाही.
नाही तू बोलते ते बरोबर आहे.
हा
समजा 4 दिवस आपण ह्या मालकाकडे, उद्या मग ह्या मालकाचं आपलं काय खटकलं, 4 दिवसांनी चालू दुसऱ्या मालकाकडे. अगं सगुने, आपण इतक्या दिवस त्यांचं नाही का काम केलं, कामधंदा करतोय, त्यांचं 2 रुपये खाल्ल्यात. एक म्हण आहे बघ, ज्याचं खावं मीठ त्याचं काम करावं नीट, असं आहे. पण आता झाली माझ्याकडून चुकी, त्याला काय करू मी?
मारलंच नाही तर कशाला दुसरं कुत्र्यावानी धावताय नुसतंच? हा
अरे अरे अरे, अहो सगुणाबाई, शामराव कशाला भांडताय दोघं एकमेकांशी? हां, मी आहे ना. हां, मी सगळं वातावरण व्यवस्थित हँडल करतो.
चालतंय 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 मालक, चालतंय चालतंय.
हां हां
अहो तुम्ही आहेत लांब, आम्ही असतो बांधाला तुमच्या. उद्या मारामाऱ्या झाल्या कॅनीला तर काय करणार आम्ही?
आहे. नाही आहे बरोबर आहे, पण रागाच्या भरात झालं आता त्यांच्याकडून. आहे ना, आता मी आहे ना, मी समजावून सांगतो त्या पाटकरीला पण आणि शामराव पण आता.
जाऊ द्या आता, तुम्ही आहेत म्हणल्यावर आम्हाला नाही काय काळजी. जाऊ द्या, शेतावर तर पाणी देतोय, तुमचं लक्ष आहे ना आमच्यावर.
होतं धान उभं धान जळत होतं, म्हणूनच माझे जीव तळमळत होता ना, म्हणून रागाच्या भरात मी आपलं पाटकरच्या मागं पळत होतो.
आहे
हा
बरं ठीक आहे, चला आता जाऊ दे, आपले आपले कामं करूया. चला चला या मग, चला.
हा चला मालक.
शायला ह्या बयाच्या बांधाला यावंच लागतंय. कधी ही पिढा सुटलं काय माहितीये. लय तकतक हिजे बायाची. शायला माझ्याशी टट्टर लागला, लय चाटू दिसते काय? हा? लय टट्टर करते, टर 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 टर. तुझा कांदा जर जोरात असेल ना तर माझा ऊस बिल सनाट आहे सनाट.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.